नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी कागदपत्रे अशा पद्धतीने करा अपलोड, नाहीतर अर्ज होऊ शकतो बाद किंवा रिजेक्ट. मित्रांनो, या ठिकाणी पहा, नवीन पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज कसे अपलोड करायचे आहेत, कोणकोणते करायचे आहेत, हे सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला अर्ज कसे अपलोड करायचे आहेत, कोणकोणते करायचे आहेत, अर्ज चुकीचे जर अपलोड केले तर या ठिकाणी अर्ज तुमचा बाद होऊ शकतो, तुमचा रिजेक्ट होऊ शकतो, तुम्हाला या ठिकाणी पैसे जे आहेत ते भेटणार नाहीत. जे काय महिला आहेत त्यांच्या महिलाच्या खात्यावरती जर तुम्ही चुकीचे कागदपत्र अपलोड केले तुम्हाला या ठिकाणी महिलाच्या खात्यावरती रुपया येणार नाही आणि लाभ पण मिळणार नाही आहे. त्यामुळं जे कागदपत्र आहेत ते एकदम पद्धतशीर अपलोड करायचे आहेत. नवीन पद्धतीने तुम्हाला कोणकोणते कागदपत्र अपलोड करायचे आहेत, कसे करायचे आहेत, ही संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे पण तुम्हाला अशाच नवनवीन अपडेटच्या जे आहेत सूचना भेटणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, लाडकी बहीण योजना अंतर्गत 1500 रुपये महिना मिळणार असल्याने अनेक जण घाईघाईने अर्ज सादर करून घेत आहेत, परंतु अर्ज सादर करताना काही कागदपत्रे अपलोड करावी लागतात. तर लाडकी बहीण योजनेसाठी कागदपत्र अपलोड करण्यासंदर्भात जी सूचना आहे ते या ठिकाणी तुम्हाला समजून घेणं गरजेचे आहे. तर आधार कार्डाची जी प्रत आहे ते दोन्ही बाजूनी स्कॅन करून अपलोड करावे. जे आपलं आधार कार्ड आहे, बऱ्याच लोकांनी जर गडबडीत अर्ज केले असतील तर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अर्ज करताना आता नारी शक्ती दूत ॲपवर अपडेट आलेला आहे. जर तुम्ही या ठिकाणी चुकीचे कागदपत्र अपलोड केले असतील किंवा आधार कार्ड असेल किंवा तुमचं रेशन कार्ड असेल, एकच फ्रंट पेजच तुम्ही जर अपलोड केले असेल तर तुम्ही त्या ठिकाणी चेंज करू शकता. तुम्हाला या ठिकाणी नारी शक्ती दूत ॲपवरून तुम्हाला ते बदलाचं ऑप्शन आलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अर्जदाराकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर अशा वेळी अर्जदाराचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याच्या TC किंवा जन्मदाखला यापैकी कोणताही एक कागदपत्र अपलोड करावं लागणार आहे अधिवास प्रमाणपत्रामध्ये. आणि त्यानंतर पहा, अर्जदार महिलेचा जन्म जर परराज्यात झाला असेल आणि त्या महिलेने महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या पुरुषासोबत लग्न केलं असेल तर अशा परिस्थितीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा रहिवासी प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक सादर करावे. त्यानंतर 2.5 लाखापेक्षा आतील उत्पन्नाचं प्रमाणपत्र अपलोड करावे. नसेल तर पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड देखील या ठिकाणी अर्जदाराचा उत्पन्नाऐवजी हे कार्ड देखील स्कॅन करून अपलोड करू शकतात. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना बँक पासबुक स्कॅन करून अपलोड करण्याची गरज नाही आहे, फक्त खात्यासंदर्भातील माहिती व्यवस्थित भरणे गरजेचे आहे. तर कागदपत्र अपलोड करताना या ठिकाणी तुम्ही कुठलीही चूक करू नका. आता बँक पासबुक जे आहे ते तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही या ठिकाणी काय अडचण नाही, कारण का पहा, जे पैसे येणार आहेत ते आधार लिंकवर येणार आहेत. तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड तुम्ही ज्यावेळेस अपलोड केलं त्याच आधार कार्डवर तुमची बँक जी लिंक असणार आहे त्या आधार कार्डच्या बँक लिंकच्या बँकेमध्ये हे पैसे जे आहेत ते पैसे मिळणार आहेत महिलांना.
तर कागदपत्र अपलोड करताना ह्या चुका टाळा, नाहीतर होईल अर्ज रद्द. कोणकोणत्या या ठिकाणी पहा, ॲप जे आहे ते सुरळीत सुरू झालेलं आहे, त्यामुळं काही अडचण नाही आहे. तर फोटो किंवा आधार कार्ड अपलोड करताना अनेक जण एका बाजूचा फोटो अपलोड करण्याची शक्यता असते, कारण आधाराच्या दोन्ही बाजूचा फोटो एकदाच अपलोड होत नाही. तर त्यामुळं केवळ पुढच्या बाजूचा फोटो काढून जर तुम्ही अपलोड केला असेल तर अशा वेळी तुमचा अर्ज तो रद्द होण्याची शक्यता, रद्द किंवा बाद होऊ शकतो या ठिकाणी अशी शक्यता असते. त्यामुळे दोन्ही साईडने या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावे लागते. असे न करता आधार कार्डची दोन्ही बाजूची दोन फोटो काढून घ्या आणि दोन फोटो एकत्र जोडून अपलोड करा, तरच तुमचा हा अर्ज आहे तो अपडेट ॲक्सेप्ट होईल, मंजूर होईल, रिजेक्ट होणार नाही किंवा बाद होणार नाही आहे. आता मतदान कार्डसुद्धा अशाच पद्धतीने अपलोड करा. पुढचा फोटो आणि मागील फोटोचा बाजूचा फोटो जो आहे तो एकत्र जोडून अपलोड करावा लागणार आहे. तर राशन कार्डचे सुद्धा पहिल्या पानाचा फोटो आणि मागील पानाचा फोटो असे दोन फोटो काढून घ्या आणि एकत्र जोडा आणि दोन्हीचा एकच फोटो अपलोड करा. कोणत्याही कागदपत्राचे दोन फोटो काढायचे असतील तर ते एकाच फोटोमध्ये जोडून अपलोड करायचे आहेत, हे लक्षात असू द्या. तर योजनेचे अर्ज करण्यासाठी कोणतीही नवीन वेबसाईट नाही, नारी शक्ती दूत यावरून भरता येणार आहेत अर्ज. सध्या तरी ही कुठलीही वेबसाईट सुरू झाली नाही, तर नक्कीच या पुढच्या येणाऱ्या 8-10 दिवसात ही ऑनलाईन पोर्टल सुरू होणार आहे, पण अद्याप आणखीन सुरू झालेलं नाही आहे. तर मध्यंतरी समाज माध्यमावर संदेश फिरत होता की सध्या लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याची घाई करू नका, कारण 10 जुलै 2024 नंतर हे अर्ज सादर करण्यासाठी नवीन वेबसाईट येणार आहे. पण त्यामुळे बऱ्याच महिलांनी हे अर्ज भरण्याचे थांबवले होते. आता मात्र निश्चित झाले आहे की माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज हा नारी शक्ती दूत यापूर्वीच कोणत्याही महिलांना सादर करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही तुमचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज सादर केला नसेल तर लगेचच सादर करून द्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज नारी दूत या ॲपवरून तुम्ही ऑनलाईन घरी बसल्या स्वतः या ठिकाणी करू शकतात. जर या ठिकाणी तुम्हाला स्वतः अर्ज भरता येत नसेल तर या ठिकाणी शेजारी CSC केंद्र किंवा अंगणवाडी ताई यांच्याकडे जाऊन सुद्धा तुम्ही जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो अर्ज आहे तो करू शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला नक्कीच माहिती समजली असेल की जे अर्ज करायचे आहे ते मग कागदपत्र कसे कोणकोणते लागणार आहेत आणि जी नवीन नवीन अपडेट आले आहे ते नवीन अपडेट तुमच्यासमोर या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. त्यामुळे ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि अशाच नवीन नवीन योजनेविषयी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, नक्कीच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.